आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याची बातमी कळली. खरं तर दादाच्या जाण्यानं या उभ्या महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या दुःखद निधनामुळं एक अत्यंत कर्तबगार, स्पष्ट वक्ता आणि विकासाभिमुख नेतृत्व गेलं. महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही न भरणारी पोकळी निर्माण झाली. महाराष्ट्राच्या जनतेला कायम त्यांची आठवण राहील असं मला वाटतं. मी त्यांना माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि जालना लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. आज सकाळी अजितदादा पवार यांचं अचानक विमान अपघातात निधन झाल्याची बातमी ऐकली आणि खरं तर धक्का बसला. स्पष्ट वक्ते, कठोर परिश्रम, अशा प्रकारचं विकासाचं ध्यास असणारं नेतृत्व आज आमच्यातून गेलेलं आहे. महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राला कायम त्यांची आठवण राहील असं मला वाटतं. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि जालना लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं मी दादांना आणि त्यांच्यासोबत गेलेल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
खरं तर अत्यंत दुःखद आणि वेदना देणारी ही सकाळी सकाळी बातमी कानावरती पडली. खरं तर एका महान नेत्याला महाराष्ट्र मुकलेला आहे. अजित दादांचा स्वभाव संपूर्ण देशभराला माहीत आहे. अत्यंत स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची ख्याती होती. मला आठवतं की काही महिन्यापूर्वीच ते माझ्या घरी आले होते भेटायला आणि घरून जसे परत निघाले तसं मी त्यांना गमतीनं म्हटलो, दादा आज तुम्ही काही कमेंट नाही केली. ते वर खाली बघत होते असं. मग दादा तुम्ही येण्याच्या अगोदर मी 2 दिवस अगोदर माझं घर साफ करून घेत होतो. एवढा एक दरारा ज्यांना ज्या माणसाचा होता, मग ते शासकीय कार्यालय असेल, खाजगी कुठे जरी गेले तर ते सर्व त्यांचा कटाक्ष त्या ठिकाणी कायम स्वच्छतेवरती, कामावरती त्या ठिकाणी असायचा.
असा नेता नेता महाराष्ट्राला फार क्वचित मिळतो आणि त्यातले ते दादा होते. खूप अपरिमित दुःख असं झालं आम्हाला आणि महाराष्ट्राची खूप मोठी हानी या ठिकाणी झाली. महाराष्ट्र एका मोठ्या नेत्याला मुकला. सकाळी 6ला ज्यांचा दिवस सुरू व्हायचा असा नेता या ठिकाणी हरपलेला. जनतेसाठी, जनतेच्यासाठी लोकशाही बळकट करण्यासाठी निघालेला माणूस अशा पद्धतीने जातो हे फार वाईट.
माणूस बघा किती काय चालू इकडे त्या माणसाचं तिथं.
हो, अर्थातच दादांची शिस्त संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि दादामुळं अनेकाला शिस्त लागलेली आहे. राजकारणामध्ये लवकर उठण्याची, कामावरती लवकर जाण्याची, थोरले पवारसाहेब असतील, दादा असतील, त्या घराण्याचं एक मोठं योगदान महाराष्ट्रासाठी.
तुम्ही देखील त्यांचे भावूक झाले.
अर्थात आता गेली 40 वर्षाचे सहकारी आम्ही आहेत.